नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील तर गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती प्रत्येक बाजारचे व्हिडिओ, बारामती बाजार असेल, मोडलिंब बाजार, सांगोला बाजार, लोणी बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींची किमती व बाजार पाहायला मिळतात. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच घरबसल्या गायींच्या किमती व प्रत्येक बाजार आपल्याला पाहायला मिळतील. तर आज आपण सांगोला बाजारातील वेलेल्या गायी, गाभण गायी, पार्ट्या गायी अशा सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आज आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, कुठल्या गावात आहे? टेंभुर्णी. किती वेळात आहे? तिसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला?
पार्टी दुधावर आहे.
दुधावर आहे काय? किती दूध चालू आहे?
दूध सहा सहा लिटर चालू आहे, बारा लिटर.
बारा लिटर. गाभण वगैरे काय आहे काय? गाभण नाही. किती दिवस झाले येऊन? येऊन किती दिवस झाले?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले. किती किंमत सांगता हिची?
तिची किंमत चाळीस हजार,
चाळीस हजार. फायनल काय होईल?
पस्तीस पर्यंत देऊ.
फायनल पस्तीस पर्यंत. शेतकरी आहे व्यापारी? व्यापारी आहे का? मित्रांनो, गाय बघू शकताय, पार्टी गाय आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर पण आपण त्यांचा घेणार आहे. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव साठ चौतीस सदोतीस नव्याण्णव. नमस्कार, कुठल्या गावात आहे? माडा. किती वेळ त्याची? तिसऱ्या. किती दिवस टाइम आहे हिला? पाच सहा दिवस. किती पिळले दुसऱ्या हाताला? बावीस लिटर. दाताला कसे? कडदात. किती पिळेल ह्या हाताला?
तेवीस प्लस, तेवीस प्लस.
तेवीस प्लस. किती किंमत सांगताय? एक लाख चाळीस. फायनल काय होईल हिचं?
होईल व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त.
कमी जास्त होईल. मित्रांनो, गाय बघू शकताय, तिसऱ्या वेताची गाय, पंचवीस लिटर दूध द्यायच्या मापाची गाय आहे. मित्रांनो, आपण त्यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे. गाय बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. सत्याहत्तर सदुसष्ट ब्याण्णव झिरो दोन पन्नास. नमस्कार, कुठल्या गावात आहे? माडा. किती आहे त्याची? पहिला रू. दाताला कसे? दाताला आदत आहे. किती दिवस टाइम आहे हिला अजून? नऊ दिवस. मित्रांनो, पहिलं रो आदत कालवड आहे, नऊ दिवस टाइम आहे हिला अजून. कालवड बघू शकताय तुम्ही. किती किंमत सांगताय हिची? एक लाख पंचवीस हजार. मित्रांनो, एक लाख पंचवीस हजार यांनी किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी सहासष्ट एकाहत्तर बासष्ट झिरो.
नमस्कार भैया, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. कोळेगाव.
कोळेगाव. किती वेळ त्याची?
ही पहिलं रोय.
पहिला रो. दाताला कसे?
दोन दात बच्चा आहे.
दोन दात. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
हिला अजून आठ दहा दिवस काढते काय.
आठ दहा दिवस. अं, किती किंमत सांगता हिची?
हिची एक पंचवीस सांगतो.
एक पंचवीस. फायनल काय होईल हिचं?
फायनल देऊ की पंधरा पर्यंत देऊ.
एक पंधरापर्यंत. किती गाय आणली ते आज?
आज सात गाय.
सात. ही किती वेळ त्याचे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा.
तीस प्लस दूध आहे.
तीस लिटर प्लस.
हां, दुधाच्या बोली द्या.
दुधाया बोलीत देणार का? दुधाया बोलीत देणार. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला पण अजून दहा बारा दिवस टायमिंग आहे.
दहा बारा दिवस. हिची काय किंमत सांगताय?
हिची एक पस्तीस सांगतोय.
एक पस्तीस. ठीक आहे. हिचं काय होईल फायनल?
फायनल एकवीस पर्यंत देऊ.
एक वीस पर्यंत. ठीक आहे मित्रांनो, गाय बघू शकताय, तीस लिटर प्लस दुधाया बोलीत द्यायचं असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. जबरदस्त बॉडी स्ट्रक्चरची गाय आहे. ही किती वेळ त्याचे?
ही पण दुसऱ्या येताची, दुसऱ्यांदा आहे.
किती वेळा? दुसऱ्यांदा. दाताला कशी आहे ही?
दाताला कडदात काढते.
कडदात. पहिल्या रोला किती पिळे ही?
पहिल्या रोला बावीस तेवीस पिळलेले.
बावीस तेवीस पिळे. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला दहा बारा दिवस टायमिंग आहे अजून.
दहा बारा दिवस. किती सांगता हिचं?
हिचं एकच दहा सांगतोय.
एक लाख दहा. फायनल काय होईल हिचं?
नव्वद पर्यंत.
फायनल नव्वदपर्यंत. मित्रांनो, गाय बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव तेरा ब्याऐंशी.
पंच्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव तेरा ब्याऐंशी. नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावात आहे? निर्निमगाव. किती वेळ आहे ही? दुसऱ्या येत चार दात. किती दिवस टाइम आहे हिला?
येतंय ऐकू.
दहा दिवस. किती पिळले पहिल्या रोला? दहा दहा लिटर. कशा कशा गॅरंटी देत आहे? सडाची अंगाची गॅरंटी. मित्रांनो, गाय बघू शकताय. किती किंमत सांगता हिची? किंमत एक लाख वीस. फायनल काय होईल हिचं? पंच्याण्णव पर्यंत फायनल होईल. किती पिळेल या हाताला? बावीस लिटर पिळेल. ही किती येत आहे? दुसऱ्या येत आहे. दाताला कशी आहे ही? सहा दात. हिला किती दिवस टाइम आहे? दहा दिवस. बरोबर. ही किती पिळले पहिल्या रोला? दहा दहा पिळले. बरोबर. हिची किती किंमत सांगताय? एक वीस. फायनल नव्वद पंच्याण्णवच्या रेंजमध्ये या दोन्ही द्यायच्या आहेत काय? मित्रांनो, गाय बघू शकताय तुम्ही, चांगल्या गाय आहेत त्या. मो मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर सत्तर सत्तावीस बहात्तर.
नमस्कार, कुठल्या गावात आहे? कुर्डवाडी, कोंगनोळी, बरोबर. कवठे महांकाळ तालुका. किती येताची? दुसऱ्या येताची. विली आहे काय
हा, रात्री ती जात.
आता येईल? खाली काय आहे? कोण आहे काय? किती वेळ येताची म्हणला? दुसऱ्या. दाताला कसे?
साधा ते.
सायदा ते. पहिला रोला किती पिढे ही?
पहिल्याला आठ नऊ आठ रुपये.
आठ नऊ आठ नऊ. किती किंमत सांगता येईल?
एक वीस सांगतो.
एक वीस. फायनल काय होईल इथं?
काय बघून द्यायची का? नव्वद पंच्याण्णवला.
नव्वद पंच्याण्णवला. किती चिक निघाला रात्रीचा? आता येईल काय? मोबाईल नंबर सांगा की. शहाऐंशी तेवीस झिरो नऊ पंधरा साठ. ठीक आहे. तर मित्रांनो गाय बघू शकताय, दुसऱ्या वेताची गाय आहे, वेलेली, आत्ताच वेले. कास वगैरे दाखवतो तुम्हाला. आत्ताच वेलेली गाय आहे मित्रांनो. हे किती वेताचे?
पहिला दुसरे.
पहिला दिवशी. ही कधी येईल?
ही रात्री येईल.
रात्री येईल. खाली काय आहे? कोंड आहे का? किती चिक निघाला?
रात्री चार लिटरची काढलाय.
चार लिटर चिक काढलाय. दाताला कसे? दाताला दुसरे आहे काय? बरोबर. हिची किती किंमत सांगताय? सव्वा लाख. मित्रांनो पहिला रोय वेलेला आहे, खाली कोंड आहे, चार लिटर रात्री चिक निघाला हिचा, बघू शकताय तुम्ही. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते. अकलूज.
अकलूज. किती येताची ही?
दुसरे येत आहे.
दुसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला?
दुधावर आहे तर दूध देते चौदा लिटर दोन टाइम.
दोन टायमात चौदा लिटर. दाताला कसे?
दाताला जुळली या.
जुळले.
दुसरे येत आहे.
दुसरं येत आहे काय? किती दिवस झाले येऊन?
दोन महिने झाला सर.
दोन महिने. किती किंमत सांगता हिची?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाचशे सत्याऐंशी सदुसष्ट पन्नास.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाचशे सत्याऐंशी सदुसष्ट पन्नास. नमस्कार मामा, कुठल्या गावात आहे?
शेंडगेवाडी.
शेंडगेवाडी. किती येत गाय? दुसऱ्या येत आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
दहा दिवस आहे.
दहा दिवस. दाताला कसे आहे? जुळले. पहिल्या रोला किती पिळले? दहा दहा लिटर.
वीस लिटर पिळी दिवसात.
वीस लिटर दिवसाचं. बरोबर. किती किती किंमत सांगताय?
एक दहा.
एक लाख दहा हजार. फायनल काय होईल हिचं?
आता गिरायक बोलत बोलत झालं.
गिरायक आल्यावर बघू. बरोबर. मोबाईल नंबर सांगाय तुमचा. नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर सतरा नव्याण्णव.
नमस्कार, कुठल्या गावात आहे?
आम्ही धाराशिव जिल्हा.
धाराशिव. लांब ना आला की? घ्यायसाठी आलता का विकायसाठी?
घ्यायसाठी आलोय.
घ्यायसाठी.
तुमचं चॅनल बघून आलोय.
चॅनल बघून आलाय काय? कितीला घेतली? अडवतीस. बरोबर. किती वेळ त्याचे? दुसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला? पार्टी आहे. किती दूध सांगितलंय? बारा लिटर. बरोबर. कितीला घेतली मला? अडवतीसला.
बाजार कसा वाटला सांगोला तुम्हाला? नंबर एक. बर बर, तुम्ही चॅनल बघून आला म्हणा येईल. बर बर, ठीक. तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सदुसष्ट पंचेचाळीस बावीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सदुसष्ट पंचेचाळीस बावीस. ठीक आहे.
आम सगळ्यात काढा दोघं पण, आम्ही एकच आहे.
नमस्कार, कुठल्या गावात आहे? वेळापूर. किती येत गाई? पहिला रो. दाताला कसे? आदत. दाताला आदत आहे का? दात दाखवू शकताय?
बरं, एसन काढल्यामुळे दात दाखवत नाही.
बरोबर, ठीक आहे.
बरं, हां.
किती दिवस टाइम आहे हिला? दहा दिवस. किती किंमत सांगता हिची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. फायनल काय होईल? ऐंशी आसपास. किती काय आणली त्या?
चार आणलेले, तीन दि एक दिली.
ही दिली आहे काय? कशी दिली ही?
दिली पंचावन्न.
ही दिली पंचावन्नला. किती वेळ त्याची?
दुसरी आता.
दुसऱ्या त्याची पार्टी आहे काय?
नाही नाही, ये झाली.
ये झाली. किती दिवस टाइम आहे हिला?
अजून दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस. अं, किती पिळले पहिला रोला?
सात सात आठ सात पिळली.
सात आठ सात आठ. बरोबर. कितीला दिली म्हणला ही?
पंचावन्न.
पंचावन्न हजाराला. ही किती आहे त्याचे?
हे दुसरी आता.
दुसऱ्या त्याचे.
येईल.
कधी विले?
काल येईल सकाळी.
काल सकाळी. खाली काय आहे? खाली खोंड आहे मित्रांनो, वेलेली गाय आहे. ही किती पिळले पहिल्या रोला?
पहिला दहा अकरा दहा अकरा पिळले.
दहा अकरा.
मार्ग वासरा.
डेन्मार्कच आहे. हिची काय किंमत सांगताय?
एक पाच.
एक लाख पाच. फायनल काय होईल हिचं?
फायनल दोन नव्वद.
नव्वदला. बरोबर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर एकाहत्तर चौसष्ट पन्नास.
नव्याण्णव सत्तर एकाहत्तर चौसष्ट पन्नास. ठीक आहे. हे किती आहे त्याचे? तिसऱ्यांदा. पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे हिचं? चार चार लिटर. बरोबर. दाताला कशी आहे ही? दाताला जुळले. हिची किती किंमत सांगताय? सत्तावीस हजार. फायनल काय होईल? फायनल कमी जादा करून. ठीक आहे. वीस पर्यंत. चार चार लिटर दूध चालू आहे का? ठीक आहे. तर मित्रांनो, वीस हजारापर्यंत गाय द्यायची असं यांचं म्हणणं आहे. गाय तुम्ही बघू शकताय.